भाषा येत नाही म्हणून कोणी टीका करत असेल तर मिरवणारी डिग्री ही मेरिटची की पेमेंट सीटची हा निकष लावायचा का, असा सवाल शिरूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी खासदार डॉक्टर सुजय विखे यांना केला. निलेश लंके यांच्या प्रचारार्थ बेलवंडी येथे आयोजित करण्यात आलेल्या प्रचारसभेत डॉक्टर कोल्हे हे बोलत होते. खासदार कोल्हे म्हणाले, एकीकडे पाच पिढ्यांचे राजकारण असताना एका सर्वसामान्य शिक्षकाचा मुलगा उभा राहतो, विचारावर विश्वास ठेवून लोकशाही टिकवण्यासाठी थेट आमदारकीचा राजीनामा देण्यास तयार होतो, हे महत्त्वाचे आहे. जेव्हा योद्धा शस्त्र टाकत नाही, शरण येत नाही, तेव्हा तो घेरला जातो, तेव्हा त्याला बदनाम केले जाते. अशा परिस्थितीत तुम्ही लढण्याची उमेद ठेवता ही महत्त्वाची गोष्ट आहे. डॉक्टर कोल्हे म्हणाले, खरे तर नगर दक्षिणमध्ये माझ्यावर टीका करण्याचे कारण नाही, तरीही टीका केली की अमोल कोल्हे घोड्यावर दिसले, संसदेत घोड्यावर दिसले, महानाट्यात घोड्यावर दिसले, घोड्यावर बसल्यावर तुम्हाला एवढा त्रास होतो, तुम्ही थट्टा करता. आम्ही सोन्याचा चमचा घेऊन नाही जन्माला आलो, आम्हाला कष्ट करावे लागतात, तेव्हा आमच्या घरातली चूल पेटते, यात आमचा दोष काय? आमच्या पाच पाच पिढ्या राजकारणात नाहीत. मेडिकलला प्रवेश घ्यायचा होता त्यावेळी रात्र रात्र अभ्यास करावा लागला, सत्त्याण्णव पूर्णांक तेहतीस टक्के मार्क मिळवावे लागले. आम्हाला कोणी पेमेंटची सीट खैरातमध्ये वाटली नाही. पदव्युत्तर शिक्षणासाठी प्रवेश परीक्षा द्यावी लागली. तुमच्यासारखे पेमेंट सीटमधून सरळ नाही, कोणी आम्हाला सीट दिली नाही. जे केवळ मोठ्या घरात जन्म घेतल्याचं समाधान मिळतं त्यावरून तुम्ही टीका करत असाल तर त्याचे आम्हाला वाईट वाटत नाही, कारण ऐंशी टक्के जनता आमच्यासारखी स्वतःच्या मनगटाच्या जोरावर आणि हिमतीवर जगत असते, असे डॉक्टर कोल्हे यांनी डॉक्टर विखे यांना सुनावले.